आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मग पुढे काय करता येईल ते आम्ही करू त्याच्यामध्ये.
आज संजय राऊत यांनी सुद्धा एक विधान केलंय. ते म्हणतायत की तुम्ही सोबत युती तोडल्याची घोषणा करणं हे दुर्दैवी आहे आणि चार जागांचा प्रस्ताव तेव्हाही होता आणि आजही आम्ही त्या जागांवर कायम आहोत.
मी त्यांना चार जागा ज्या आहेत त्या परत देतोय, त्यांनी त्याच्यावरती लढावं. हे आम्ही अगोदरही सांगितलं होतं. पब्लिकली ते चार म्हणत असले तरी जे बैठकीला गेले त्यांना ऑफिशियली ज्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे पक्षाच्या यांनी, त्याच्यामध्ये एक अकोला आणि दोन उरलेल्या अशा जागा त्यांनी ऑफर केलेल्या आहेत. त्याच्यामुळे खोटं बोलणं जे आहे ते थांबलं पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे.
सर, त्यांनी भावनिक
आंबेडकरांची युती ही राजकीय राजकीयपेक्षा भावनिक जास्त असं म्हणतायत ते.
तुम्ही किती किती तारखेपर्यंत थांबणार आहात, कधीपर्यंत थांबणार आहात?
ते मी कोणावरती कॉमेंट करणार नाही, ज्यांना कोणाचं करायचं. मी कालच जाहीर केलं की सव्वीसला आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी जाहीर करू.
त्यांच्या सोळा सीटवर आतापर्यंत तेढा सुटलेला नाही असं तुमचं म्हणणं आहे, काय सांगाल तुम्ही?
ते मी तेच म्हटलं, त्यांचा तेढा संपलेला नाही म्हणून त्यांची याद्या जाहीर होत नाहीयेत.
सर, पण आपल्याकडून किती जागांसाठी काही प्रस्ताव किंवा दावा करण्यात आला?
तरी त्यांच्या पंधरा जागांचा तेढा संपेल नसेल तर मी कुठल्या मागणार आणि कुठल्या मागणार नाहीत. त्यांचं संपत नसेल तर मग ते जॉईंटली लग्न लढणार आहेत की वेगळे लढणार आहेत, हा त्याच्यातला इश्यू आहे.
सर, पहिल्या टप्प्याचं जे मतदान आहे ते विदर्भ पूर्व विदर्भामध्ये होणार आहे.
जर तुम्ही वेगळे लढला तर
तिथल्या ज्या सहा सात जागा आहेत त्यांच्यासाठीचा अर्ज भरण्याच्या तारखा जवळ येऊन ठेपलेल्या आहे आणि अजूनही महाविकास आघाडीचं जागा वाटप किंवा फायनल झालेलं नाही.
ते माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक ते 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 फॉर्म भरणं हे ज्याचं क्रिमिनल रेकॉर्ड असतं त्याला वेळ लागतो, पण ज्याचं क्रिमिनल रेकॉर्ड नाही तो असताना दोन तासामध्ये भरतो.
अशा वेळी तुम्ही काय करणार आहात आता?
त्याच्यामुळे आम त्याच्यामुळे आम्ही जे उमेदवार सगळे जे काही फायनल करणार किंवा केलेले आहेत त्या सगळ्यांचा हा रेकॉर्ड आम्ही असताना बघितलेला आहे की त्याचा फॉर्म दोन दिवसा दोन तासामध्ये भरला पाहिजे आणि त्यांना सबमिट करता आलं पाहिजे, एवढं आम्ही बघितलेलं आहे.
तुमच्या पक्षाची तयारी सुरू झाली आहे, किती उमेदवार तुमच्या कमिटीत उभे राहणार?
सर, तुम्ही सत्तावीस तारखेला अकोल्यातून फॉर्म भरणार आहात का?
नाही नाही अजून आमची काही तयारी झालेली नाही. सव्वीस तारखेला आमची काय तयारी ती आम्ही जाहीर करू.
तुम्ही
तिसरी तिसरी
तुमचा
सत्तावीस तारखेला
तिसरी आघाडी जर असं झालं नाही तर तिसरी आघाडी उदयास येईल का आणि त्याचं नेतृत्व आपण कराल?
स्वतःचा अर्ज कधी भरणार आहात?
नाही, माझ अजून त्याच्याबद्दल मी काही भाष्य करू शकत नाही.
सर, तुमचा फॉर्म भरण्याची चर्चा जी आहे तीही रंगते. तुम्ही कधी फॉर्म भरणार आहात?
नाही, मी सत्तावीस तारखेला भरणार आहे.
आणि ओके.
अकोल्यातून तुम्ही फॉर्म भरणार?
सत्तावीस तारखेला अकोला.
अकोल्यातून सत्तावीसतून भरणार आहे मी.
महाविकास आघाडी सोबत की महाविकास आघाडीच्या बाहेर?
सर, ज्या पद्धतीनं
ते मी माझ्या पक्षाच्या वतीने भरत असतो.
सर
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी लढणार आहे.
हे वारंवार म्हणतायत की अबकी बार पंचेचाळीस पार, पैतालीस पार. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये इतक्या जागा मिळतील महायुतीला?
ज्या पद्धतीने फोडाफोडी चाललेली आहे, उमेदवार पळवापळवी चाललेली आहे, त्याच्यावरनं एक गोष्ट क्लिअर झाली की यांची आता ताकद नाही किंवा जो दोन हजार चौदाला इफोरिया होता आणि दोन दोन हजार एकोणीसला जो होता तो आता पूर्णपणे संपलेला आहे. आणि त्याच्यामुळे उद्याच्या याच्यामध्ये त्यांची जी स्ट्रॅटेजी मला असताना दिसते ती म्हणजे इतर पक्ष विकनिंग करा, त्यांची ताकद ठेवू नका, मग आपल्याला जिंकता येईल अशी परिस्थिती त्यांनी केलेली आहे.
जे पक्ष आहे, मोठे मोठे आणखी पक्ष आहेत, त्यांच्याकडे उमेदवार नाही आहे असं वाटतंय का?
ते पक्ष उमेदवार नाहीत म्हणूनच फोडाफोडी होते ना, पळवापळवी होते.
सर, एकीकडे लोकसभेसाठी सगळेच पक्ष जोरदार तयारी करताना पाहायला मिळतात. तुमच्याही सभा झाल्या, शिवसेनेच्या झाल्या, राष्ट्रवादीच्या झाल्या, पण ह्या सगळ्यात काँग्रेसकडून तुम्ही म्हणता तरी काँग्रेसला सात जागेवर पाठिंबा देईल, पण काँग्रेसच्या संघटनात्मक काहीच पक्षा किंवा जाहिरातबाजी जी आहे ती अद्याप झालेली नाही आणि तरी तुम्ही सात
आम्हाला माझं म्हणणं असं की त्यांनी जाहिरातबाजी का केली नाही हे तुम्ही काँग्रेसवाल्यांना विचारा. आम्ही फक्त असं एक गुडविल गेस्चर म्हणून असताना महाविकास आघाडीमध्ये आम्ही आहोत की नाही आहोत याच्या पलीकडे जाऊन आम्ही असताना सांगितलं की त्यांनी जर सात जागा आम्हाला कळवल्या की त्या आमच्या मतामुळे कुठच्या ते जिंकून येतील तर त्याच्यावरती पाठिंबा देण्याचा.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.